आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वस्तू आणि सेवा कर जीएसटीचे बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब रद्द करण्यात आले असून आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब असणार आहे. काल नवी दिल्लीत जीएसटी परिषदेच्या बैठकीनंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ही माहिती दिली. सामान्य माणूस आणि मध्यमवर्गीय समाज वापरत असलेल्या वस्तूंवरील जीएसटी अठरा आणि बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. वैयक्तिक जीवन विमा पॉलिसी आणि वैयक्तिक आरोग्य विमा पॉलिसीला जीएसटीमधून सूट देण्यात आली आहे. कर्करोगासह तेहतीस जीवनरक्षक औषधं तसंच दुर्मिळ आजार आणि गंभीर आजारांवरच्या औषधांवरचा जीएसटी रद्द करण्यात आला असून विविध वैद्यकीय उपकरणांवरील जीएसटी अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. हे नवीन कर प्रणाली बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. दरम्यान जीएसटीमधल्या या सुधारणांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलंय. नागरिकांचं जीवन अधिक सुलभ व्हावं या उद्देशानं जीएसटी दराच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यात आल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. काल बुधवारी मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास नागपूर अमरावती मार्गावरील बाजारगावच्या सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला असून त्यात जवळपास सोळा कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींना नागपूरमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज सकाळी घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर हर्ष पोद्दार यांनी कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचं कळवलंय. भारतीय जनता पक्ष मतचोरी करून सत्तेत आला आहे. महाराष्ट्रात मतचोरीचा पहिला प्रयोग भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कामठी मतदारसंघात झाला. मतचोरांना सत्तेतून खाली खेचल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देशभर वोट चोर गद्दी छोड मेळाव्याचं आयोजन केलंय. त्याअंतर्गत महाराष्ट्रात पहिला राज्यव्यापी मेळावा नागपूर जिल्ह्यातील कामठी इथं घेण्यात आला. या मेळाव्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस कार्यकारी समितीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो लोक उपस्थित होते. गणेशोत्सव आणि आगामी ईद ए मिलादुन्नबी निमित्त नागपूर शहर पोलिसांकडून शांतता, सलोखा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विशेष रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं. नागपुरातील सेवा सदन चौक इथून हा रूट मार्च काढण्यात आला. शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या नेतृत्वात हा मार्च काढण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.